हॅलो एव्हरीवन, कसं तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे बाप्पांचा 8वा दिवस. तर आज दिवसभरात काय होईल ते तुम्हाला दाखवते. Bye bye. और सकाळ झाले. आज उपवास आहे म्हणून तिलाचे मोदक बनवायला बसले तिथे, मस्त मूवी बघत बसले. आज बाप्पांचा 8वा दिवस आहे. आमंत्रण करायला आले ना, तर बसायला नको बोलतात.
आत्या चालती चालली पण. बाय.
आलेली चालली पण ताईला दवाखान्यात जायचंय. चला मग बाय बाय. जेवायला बसता ती सगळी मस्तपैकी. आणि मला जेवायलाच ना वाढला. माझा नाही तो माझा चार. आणि इथे मस्तपैकी मम्मीने चहा ठेवले, उपवास आहे त्याच्यामुळे. आणि या मॅडम कौशी ब्लाऊजच बरं होत्या आणि सोंग झोपलेली. काय जी इंग्लिश मध्ये बोल मग. ये बोलल्या येतं.
मग धाव बोलल्या धाव नाही का, फक्त गो बोलल्या धावतं का?
त्याचं म्हणणं असं आहे, बेलोला इंग्लिश आहे ना, मग ती इंग्लिशच त्याला तिला बोलता आली पाहिजे, तिला ऐकायला पाहिजे. तो बोलते तिला ऐकायला येतं का ना? ओम इंग्लिश बोल, तिच्याशी बोल ना. कंबल कंब घेते का?
आली आता.
बेला. वहिनीस आलेले आहेत, माझे स्टुडंट. इथं सर्व स्वाध्याय वगैरे. आणि इकडे वहिनीचा प्राचीताई बसले सगळे. अय तुला वस्तीला यायला सांगितलं. वस्तीला आहे ना, वस्तीला आहे ना, आम्ही येणारच ना तुमचे तर. वस्तीला आहेस. हा कोण आलेत बघा, शेठ लोक आलेत, मामा पण आलेत तिथे. की आज चपात्या आहेत आणि आई गवार बटाटची भाजी करणार आहे. इकडं मस्त आपला दुधी हलवा रेडी झालेला आहे.
मस्तपैकी हलवा रेडी झालेला आहे दुधीचा. आता बाप्पांच्या समोर देते सातच्या आरतीला.
आता मातावर पाय बाबा पहिल्यांदा पाया पडले असेल.
मग पहिल्यांदा माझ्या समोर तर पहिल्यांदा.
अरे नको नको नको, पाहिला तू, पाहिला तू. तू कडे आशीर्वाद दे. डोक्याला टाकत. पाय बरे, ए गुरु आहे ना तुझा?
पाय भरलं, पाय.
ए तुझा गुरु आहे, पाया पर तू, पाया पर डोकडे.
अरे खाऊ मी त्याच बोलणार.
चालेत बाबा चालेत.
आई जेवाचं सोडून फोटो काढायला आलेली,
काय आता वाजले 9 आणि आमची सगळ्यांची धावपळ झालेली आहे आज दिवसभर.
कारण का पाहुणे चालूच झालेली आहे.
पाहुणे चालू झालेले आहे आणि प्राचीताई पण आले, तर आम्ही एक साईडला आता जेवायला घेतले. जेवायला बी किचन मध्ये आलो आम्ही आज. बघ किती आवाज, अरे बॅकग्राऊंड आवाज कमी करा सगळी अजूनच.
अरे बाबा किती आणि उद्या तर अजूनच.
आणि आता आईची एंट्री झालेली आहे, आईला जेवायला बोलवले आणि आता आम्ही सारा लावणार आहोत. पण काय करू कसं करू का समजतच ना, कारण की आईंचे जायचे इथं नाचायचं आहे, आत्यांचे जायचे, काहीच समजेना. बघूया, बाय बाय. मध्ये घेतलाय जेवायला direct. Bye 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 bye.
मावशी तुला card आहे, मावशी तुला कार्ड आलंय नाही कार्ड दिले.
<laughs> मामा सांगते मावशीला कार्ड पाठवले मध्ये वस्तीला राहायचा.
मग उद्या ये ना. सावचे काकूनी काय बनवलं स्पेशल बघू आपण. काय बनवलं या? टाकी भरली वाटतं.
खरवस. ए आपली टाकी भरली का बघा जा. पलटू दे.
बघू आता टेस्टिंगला देणार आहेत का आम्हाला?
हा मग म्हणून तर चालले ना.
असं आहे का?
ठीक आहे तो.
चीक बनवलेला आहे.
डुप्लिकेट ठीक आहे हो.
कोणी बनवले?
वहिनीनी.
थांब येऊन दे.
पाय पराला बघा,
चला आमच्या इथं.
आलो असतो पण मला जायचं लोणावळ्याला.
मग उद्या ये.
पाय बरा पाय बरा बघा.
या उद्या.
वा वा, लय कष्ट घेतलं.
हा जोडीने या उद्या.
आम्हाला जेवायला ना दिला त्या माहिती आहे के रे.
बघा आता नाचायला आलेलो आणि इथं भजनाला चाललो आम्ही घरी. पोपट.
तर आता आम्ही डान्स करणार आहेत आणि आमची तयारी झालेल्या आहेत, एकदम सिम्पल मध्ये केले ना आज. आणि लास्टच्या दिवशी आम्ही मस्त लुगडे इकडे लावणार आहोत. तर या आपण रेडी झालेली आहे आणि मागं ते बघा गँग पण रेडी झालेली आहे. आता नाचू आम्ही मस्त.
हा.
यावेळी इथे लस्सी, ए हनुमान, लस्सी प्यायला घेतली यावेळी इकडं. आणि वाजले 12:30. लस्सी लस्सी पिली.
पिली.
हे बघ. लस्सी लस्सी.
नाही, मोबाईल ठेवले मम्मी.
हावरी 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 हावरी. एक सोडून दोन दोन पिते ना. हावरी. हा का चाललो 12:30 आणि आम्ही चाललो आता आईंच्या नाचायला. नाचायलाच चाललो, बघूया. मी, मावशी आणि दीदी आहे खाली चप्पल घालते. बघा. आले आले बघा, डाव बसलाय आणि इकडे सगळे बसलाय.
ठेवलंय का? जाग ती ना आली.
आले आले, अजून पाया पण नाही भरलो आम्ही आधीच. आमचा व्हिडिओ बघता बसले नाही इथं. काम आहे का? खरवस रेडी झालेला आहे.
आता क्लिअर झालं ना रेडी?
आणि देणार आहेत ना खायला? चला लवकर लवकर द्या.
नाही, खायला ना देणार हो.
आई बघला मग कशाला?
इकडं बघ.
वा वा, खरवस दिलेला आहे. बघू आता कसा लागता हा का.
थांबा.
अरे नको नको, अरे नको नको, अरे नको नको नको, अरे नको नको. पाया त्यांचे भरते. नको नको मी बोलता. हॅलो, सबस्क्रायबर आहेत ना आमचं ते सगळं. काका पण बाबा पण चालले आणि तिकडे सर
काकू आमची फॅमिली आहे ती.
काकू त्यांची फॅमिली, आई आहेत, ते नाणे नाना आहेत आणि ते डाव चालू आहे. आम्ही पण येऊ का खेळायला? मग तुम्ही बोलवतच ना आम्हाला. पैसेच ना आणलं, पैसेच ना आणलं. घरवालाही पैसे द्यायचं. नाही नाही, घरवालाही पैसे द्यायचं. हा, घरवालाही पैसे द्यायचं असतात. हा चालेल. <laughs>
न्याल का? सांगल त्या डिझाईनची येणी हाणाल का? मना सांगल त्या डिझाईनची येणी हाणाल का? राजाचं दर्शन द्याल का? मना लालबागच्या राजाचं दर्शन द्याल का? हे बटमोगरा फुलेला, बटमोगरा फुलेला बाजारी न्याल का? सांगल त्या डिझाईनची येणी हाणाल का? मना सांगल त्या डिझाईनची येणी. अरे ढोलकीवाल्या, वाजव ढोलकी ढोल ढोलकी वाल्या, वाजव ढोलकी ढोल. फुगडी घालू, रंगा रंगाच नेसून शालू. हे गल्यान सोन्याच्या कंठनी घालू, हातान सोन्याच्या बांगड्या घालू. ए झिम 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 फुगडी घालू, रंगा रंगाच नेसून शालू. भाजी करायला न्याल का? हे आम्ही कोलनी, आम्ही कोलनी, कोली वाड्याला सण है साऱ्या दुनियेचा. आग माहेरचा नाही सासरचा, सण है साऱ्या दुनियेचा. हे नाच ग घुमा, हे नाच ग घुमा. नकूबाई फुगडी फुगडी बाई फुगडी. फुगडी. नसा सुनशी सुनशी बाई नुसतीच झगडी. नकूबाई फुगडी फुगडी. झुक झुक आगीन गाडी गाडी चालली व्यसनाला ना झुक झुक आगीन गाडी.
ये है देसी जश्न। टेस्ट में 50% देसी मक्खन।
AHA Face Wash, AHA and Glow Bombs remove dead skin cells. Aha Glow, it really works.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया डोक्यावरून चल्या ग बाया लोटावर तुम्ही चल्या. या या. काय पाहिजे बायांना मग?
गाईज, आज आमचा बाराचा नाश्ता आहे, मकाच्या ते मम्मी करत. दीदी सगळ्या काकांची तर बाप्पाला दाखवत होता. तर आता मी खायला घेतले.
मला डान्स करायची चान्स दिल्याबद्दल.
Bye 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 bye.
bye.
चला, bye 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 bye. 1 वाजले आणि आता आईचा काकू संच्या आईचा आता येताना पावया पडायला आमचे. बाय. इथं डाव बसलाय आणि वाजले बघ किती, 2-1:30 वाजायला आलं आणि आता आल्यात त्या नाणीचा आईचा सर्व. 1:45 आणि आम्हाला कामं नाहीत बघा, आम्ही बसलो कशी. ए दोघाच पत्ती गेलता का रे? आम्ही बी येऊ. चला 2-2 रुपये पलटी केलो. चल 2-2 रुपये पलटी, 2 रुपये पलटी, मज्जा एक नंबर. चल चला, घरवाला पैसे देणार आहे, घरवाला पैसे देणार आहे. 10-10 रुपया दो, 10-10 रुपया. <laughs> हा 5 डाव, एक डाव जिंकला कल्ला हे पैसे भेटते. चला बघूया. अरे गुल्ल्या गुल्ल्या ठेव तुला. तर आता बघूया गुल्ली चोर कोण आहे.
ऐ, ऐ, पतीच्या पा.
कोण आहे? बघा वाजल्या बघा किती. आणि आता आले दादा. आता दादाला विहार लावले बोक्याचा. बाय बाय, या आता परत लवकरच. दादा बाय बाय. कुठे गेला? लाशी ऋषिया नक्की बघा ब्लॉग मध्ये बोलल्या हो.
वाजले बघा 3:45 आणि यांचं अजून चालू आहे. इथं लोलतंय मोबाईल आणि मावशी आम्ही घेतले आता मस्त पैकी आता लस्सी प्यायला. आणि हिचं अजून चालू आहे प्रोसेस. दिवसभर टायमच नाही भेटला ना गं. आणि आई मस्त घेतले. वाजले किती? 4:15. आणि आई घेतले मॅगी बनवायला. झाली का रे विराज? आमचं मॅगी लय भारी बनवतं विराज मस्त.
दुकान टाकतोय मी ना.
चीज ही चीज ती मेयोनीज नाही टाकून देत.
गाईस बघा 5 वाजायला आले आणि आम्ही सगळी जागी आहेत. झोपलाय ते बघा बघू शकता 6 वाजलेले आहेत आणि ब्लाऊज माझा झालेला आहे.
संध्याकाळी 7:30 वाजता या फेरीत.
बघू शकता याला परत बघू.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा.